रात होती.
होती.
रमाची भीमाला तरी साथ होती.
रमाची भीमाला तरी साथ हो.
भीमराव होते
हा.
त्या दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमावात होती.
आणि त्या दिव्याची रमा होती.
आणि त्या दिव्याची रमावात होती. दादांनो, आज बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाले. बाबासाहेबांना किती पदव्या आहेत? अनेक पदव्या आहेत, मोजता येणार नाही तेवढ्या पदव्या आहेत. पण आज बाबासाहेब बाबासाहेब घडले, रमाईची साथ होती बाबासाहेबांना, म्हणून बाबासाहेब बाबासाहेब घडले. आणि पत्नी अर्धांगिनी, जर एखाद्या पुरुषाला घडवायचं असेल तर त्या पत्नीचा सिंहाचा वाटा असतो त्याच्यामध्ये, तेव्हा तो पुरुष घडतो, नाहीतर घडत नाही, तो डायरेक्ट पाठी ओढतो. त्यासाठी पत्नीची साथ पाहिजे पतीला. पत्नी म्हणजे अर्धांगिनी, पुरुषाचा अर्ध अंग अर्धांगिनी पत्नी असते. तेव्हा बाबासाहेब आंबेडकराला रमाईनं घडवलं. बॅरिस्टर होण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर मायदेशी गेले. इकडनं रमाईनं शेणाच्या गौऱ्या थापून पै पैसा जमवून बाबासाहेबांना पुस्तकासाठी बाहेर देशात पाठवला. आता बघा, दोन दिवस जर नवरा कधी बाहेर जातो म्हणला, ये पहिल्या घरात राशन टाक, ते दोन दिवसाचे पैसे दे आणि मग तुझं तोंड कुठं काळा करायचं तिकडं कर. हे आता चालू आहे लेटेस्ट. पण तेव्हा रमाई ना, अहो अर्धी भाकर बिचारीला उरली नाही खायला. सर्वांना खाऊ घालून स्वतःला काही नसायचं, तरी पण रमाईनं त्या संसारामध्ये समाधान राहून आपल्या पतीला काय घडवलं. आणि आज बाबासाहेबांपेक्षा महान माझ्यासाठी तर रमाई आहे, कारण बाबासाहेबांना घडवायचं काम रमाईने केलेलं आहे. म्हणून काय म्हणायचं आहे, गांधीची कस्तुरबा नेहरूची कमलाबाई, तिची कस्तुरबा नेहरूची कमलाबाई, पण लाखात एक होती माझ्या भीमाची रमाई.
लाखात एक होती माझ्या भीमाची रमाई.
तेव्हा आज जी भीम चळवळ चालू आहे दादा, ती चळवळ, तिची शान, तिचा निशाण आणि तिचा त्याग, रमाईचा त्याग, रमाईचा त्याग हा आपल्या चळवळीचा भाग आहे. विकास राजा, रमाईचा त्याग हा आपल्या चळवळीचा भाग आहे आणि तो कसा जपायचा हे आपल्या हातात आहे. बाबासाहेब म्हणाले, पुढे नेता आलं तर न्यारे, नाही तर तिथं सोडून जा, पण त्या रथाचे चाक मोडू देऊ नका. म्हणून म्हणायचं आहे भीम चळवळीची शान. विकासजी, हे नया गाणं आहे. आ, आ, म्हणून काय म्हणायचं आहे, जर बाबासाहेबांना घडवायचं काम असेल तर रमाईचं भीम चळवळीची शान. या वर्षीचं माझं नवीन गीत आहे.
क्या बात है बेटा, बहुत अच्छे.
क्या बात है. भीम चळवळीची शान, भीम भीम चळवळीची शान, भीम चळवळीची शान आहे निळा हे निशान. भीम चळवळीची शान आहे निळा हे निशान. डाग लावू नका त्याला, अहो डाग लावू नका त्याला. विकासजी, डाग लावू नका त्याला करा रे कदर, डाग लावू नका त्याला करा रे कदर. आहे स्वाभिमानी झेंडा निळा, आहे स्वाभिमानी झेंडा निळा, माझ्या रमाईच्या, ए माझ्या रमाईच्या, माझ्या रमाईच्या साडीचा पदर. निळा माझ्या रमाईच्या साडीचा. भीम चळवळीची शान, भीम चळवळीची शान, आहे निळा हे निशान. भीम चळवळीची शान, आहे निळा हे निशान. डाग लावू नका त्याला करा रे कदर, अरे डाग लावू नका त्याला करा रे कदर. आहे स्वाभिमानी झेंडा निळा, आहे स्वाभिमानी झेंडा निळा, माझ्या रमाईच्या साडीचा पदर. आणि विकासजी, हे गाणं राहुल दादा वाघमारेने लिहिलंय आणि या गाण्याची तर्ज मी लावलेली आहे. हे सगळं तुमचा आशीर्वाद आहे सर्व कलाकाराचा माझ्यावर. याची तर्ज मी लावलेली आहे.
कंपोजिंग क्या बात है.
वासराची गाई, वासराची, वासराची गाई नवकोटीची आई, अहो वासराची गाई, अहो वासराची गाई नवकोटीची आई. बनली रमाई, अहो बनली रमाई भीम पेनाची शाई. वासराची गाई, वासराची गाई नवकोटीची आई, वासराची गाई नवकोटीची आई. अहो बनली रमाई, अहो बनली रमाई भीम पेनाची शाई. तिनं ठिकण साधलं, तिनं ठिकण साधलं, घट्ट हे बांधलं, तिनं ठिकण साधलं, घट्ट हे बांधलं. तिच्या त्यागाचा ठेवा, अरे तिच्या त्यागाचा ठेवा, तिच्या त्यागाचा ठेवा मनी रे आदर, तिच्या त्यागाचा ठेवा मनी रे आदर. आहे स्वाभिमानी झेंडा निळा, आहे स्वाभिमानी झेंडा निळा, माझ्या रमाईच्या साडीचा पदर. भीमाच्या नावाचं कुंकू कपाळावरती, रमाईने कधी डाग डाग.